नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट बनेल अशी टिफिन रेसिपी बघणार आहोत. म्हणजे तुम्ही नाश्ता म्हणून सुद्धा मुलांना देऊ शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला हा नाश्ता आपल्याला बनवता येतो, ज्याच्यासाठी आपण मैदा वगैरे कसलाही वापर नाही करणार आहोत. मस्त असा भाज्याने भरलेला हा आपला नाश्ता खूपच टेस्टी लागतो आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातील, इतका छान चविष्ट असा आपला हा नाश्ता तयार होतो. तर आजचा आपला हा जो नाश्ता आहे तो कसा बनवायचा ते आपण बघूयात. तर आता आपला नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी इतका रवा घेतलेला आहे, जाडा बारीक कोणताही चालेल. तर रवा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठा चमचा इतकं दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपलं हे जे बॅटर आहे ते मिक्स करून ठेवायचं आहे. म्हणजे रवा आपला चांगला भिजला गेला पाहिजे. तर पाच मिनटं आपण त्याला पाणी घालून मिक्स करून ठेवून देऊयात. आणि मिक्स करून ठेवल्यानंतर आता आपल्याला स्टफिंगसाठी जे काही लागणार आहे तर ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे बाजूला ठेवून देऊयात. तर स्टफिंगसाठी इथे मी सिमला मिरची घेतलेली आहे, गाजर फ्लॉवर घेतलेला आहे आणि एक बटाटा उकडवून घेतलेला आहे. आपल्याला हवे असतील तर अजून भाज्यासुद्धा आपण ॲड करू शकतो, कोबी वगैरे. तर आता हे सर्व आपल्याला कटरमध्ये घेऊन ते चॉप करून घ्यायचं आहे बारीक. तर आपल्याला ह्याच्यासाठी कांदासुद्धा लागणार आहे. तर कांदा मी वेगळा असा बारीक कापून घेतलेला आहे. तर आपण इथे सर्व बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण स्टफिंग तयार करून घेऊया. तर स्टफिंगसाठी इथे मी कढई तापत ठेवलं, तेल घालून घ्यायचं आहे. त्याऐवजी बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा जो आहे तो आपल्याला थोडासा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे, जास्त नाही भाजायचा आहे. तर आपले स्टफिंग तयार असेल ना, मग आपला जो नाश्ता आहे ना तो झटपट बनवता येतो. तर इथे कांदा आपला थोडा गुलाबी असा झालेला आहे. तर आता आपल्याला आपल्या ज्या भाज्या आहेत बाकीच्या त्या ॲड करायच्या आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आलं लसूणसुद्धा थोडंसं ॲड करू शकता, पण मुलांना द्यायचा असेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथं आपण बाकीच्या भाज्या ॲड करून घेतलेल्या आहेत. तर मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ आपल्याला परतायचं नाही आहे. तर भाज्या घातल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मसाल्यासाठी मी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस घालून घ्यायचा आहे. मुलांना थोडा गोडसर असा नाश्ता आवडतो. त्यानंतर थोडंसं ग्रीन चिली सॉस घातले आणि थोडंसं रेड चिली सॉस घातलेला आहे आणि बटाटा जो आपला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित सर्व जे आपलं स्टफिंग आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बटाटा वगैरे भाज्या चांगल्या एकजीव झाल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला ते भरताना व्यवस्थित सोपं जातं.
तर इथे आपलं स्टफिंग जे आहे ते बघा तयार झालेलं आहे. भाज्यासुद्धा मस्त अशा आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. तर आपण आता हे बाजूला ठेवू स्टफिंग. तर आपल्या ज्या शीट आहेत त्या बनवून घेऊया. तर शीट बनवण्यासाठी इथे रवा बघा आपला मस्त असं चांगला भिजला गेलेला आहे. तर आपण तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण तो आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. त्याच्या आपल्याला पातळ अशा शीट बनवून घ्यायच्या, जशा आपण मैद्याच्या करतो तशा. आणि भांडं थोडं धुवून घ्यायचं, पाणी घालून घ्यायचं आहे त्याला. आणि मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला रव्याची. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर मी आपलं जे रवा आहे तो मिक्सरला फिरवून घेतला आहे, तर इथे बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला अजून थोडी पाण्याची गरज आहे, कारण आपलं जे बॅटर आहे ते अजून घट्ट आहे. तर त्याच्यामध्ये अजून आपण थोडं पाणी घालून घेऊयात. तर एवढं पातळ आपल्याला बॅटर पाहिजे. अजून थोडंसं घेतलं तरीसुद्धा चालेल, जास्तसुद्धा आपल्याला पातळ नको आहे. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे, थोडंसं तेल घालून घेतलं आणि ते पुसून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या शीट आहेत ना ते बनवताना आपल्या तेलाचा जास्त वापर करायचा नाही. आणि एक शीट घातल्यानंतर थोडंसं तेल घालून पसरवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे चिकटणारसुद्धा नाही. तर इथे आपण थोडंसं बॅटर घातलं आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या शीट आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळे एकदम बनवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आपल्या शीट सर्व तयार असतील तर झटपट आपल्याला आपला जो नाश्ता आहे तो बनवता येतो. तर आपण सकाळी वगैरे मुलांना द्यायचं असेल ना टिफिनला, तर आपण या शीट बनवून ठेवू शकतो. म्हणजे सकाळीसुद्धा घाई गडबडीच्या वेळी पटकन आपण मुलांना हे बनवून देऊ शकतो. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्या ह्या ज्या शीट आहेत सर्व बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला झटपट नाश्ता आपल्याला बनवता येतो. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा आपली जी शीट आहे तीसुद्धा सेम तशीच घालायची आहे आणि तिलासुद्धा असंच शेकवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आपल्या ज्या बाकीच्या शीट आहेत त्यासुद्धा सर्व बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला स्टफिंग करताना जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता आपल्या शीट तयार आहे. तर तुम्हाला इथे मी भरून दाखवते. तर इथे मी एक शीट घेतलेली आहे, तर त्याच्यावरती आपल्याला जे आपलं स्टफिंग आहे ते घालून घ्यायचं आहे, अगदी मधोमध ठेवायचं आहे आणि वरून चीज घालायचं आहे. चीज म्हटलं तर मुलांचं आवडतं असतंच, तर वरून आपल्याला थोडं चीज घालायचं आहे आणि चीज घातल्यानंतर व्यवस्थित बंद करायचं आहे. इथे आपल्याला पाणी वगैरे लावायची गरज नाही आहे बंद करताना, कारण आपण ते रव्याच्या घेतलेल्या आहेत शीट, त्यामुळे त्या लगेच चिकटल्या जातात, जास्त असं पाण्याची वगैरे त्याला गरज लागत नाही. अशा पद्धतीने तिला दोन्ही बाजूनी व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. आणि बंद करून घेतल्यानंतर आपल्याला उलटं करून ठेवायचं. याच पद्धतीने आपले जे सगळे शीट आहेत त्या अशा बॅटर भरून तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला फ्राय करताना जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व आपले जे शीट आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर इथे कढईमध्ये त्याच आपण बटर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि आपण जे तयार केलेलं आपलं पॉकेट आहे स्टफिंगवालं ते आपल्याला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी मस्तपैकी असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे मीडियम टू स्लो गॅसवर. आणि जास्त शेकवायची गरज लागत नाही, कारण आपण शीटसुद्धा आपल्या चांगले शेकवून घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हा नाश्ता करून बघा, खूप टेस्टी लागतो. मुलंसुद्धा खूप आवडीने एन्जॉय करतात. कधी कधी काय होतं, आपल्याला तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो किंवा मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हा सुद्धा प्रश्न पडतो. तर मुलंसुद्धा अशा पद्धतीने आपण टिफिनमध्ये दिलं तर फार आवडीने खातात आणि खायलासुद्धा तितकाच टेस्टी लागतो. तर इथे बघा, आपले जे पॉकेट आहेत ते आपण मस्त असे शेकवून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे आणि बाकीचे पॉकेटसुद्धा याच पद्धतीने आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत. तर इथे मस्त असे आपले हे पॉकेट तयार झालेले आहेत. तुम्ही नुसतेसुद्धा खाऊ शकता किंवा सॉसबरोबर. तर झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि सगळ्यांनाच आवडतील असे आहेत. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.